काय होईल होईल सगळं होईल काय होत नाही आणि त्यांना अगर कोणी त्या या केसच्या संदर्भात कुठली दिरंगाई होत असेल तर शेवटी खात्याचे प्रमुख हे आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेब आहेत हे काही लोकांनी विसरू नये नागरिकांनी असा देखील आरोप केलाय की हिंदू समाजाचा नाही मुस्लिम समाजाचा जेव्हा तो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला तीस हजारची परमिशन होती पन्नास पण आले दोन तीन लाख बरोबर आहे ना असं आहे हे बेकायदेशीर आहे हे अशी हिंमत आमच्या महाराष्ट्रात होता कामा नाही हे त्यांना हेच आहे का इजिप्त फिलिप फिरिप काय घ्यायचं असेल ना जाऊन दे पाकिस्तान बांगलादेश ही घाण इथे नको आमच्या इथे म्हणून हे भविष्यामध्ये अशा पद्धतीचे मुळामध्ये या ज्या संघटना आहे ज्या अशा कार्यक्रम करतात त्यांच्यावरच बंदी आम्ही घालणार आहे ह्याच कार्यक्रमात असे होता कामा नये ह्याची काळजी सरकार म्हणून आम्ही घेणार आहोत शेवटी आमच्या एका हिंदू भावाचा खून झालेला आहे त्याला ठेचून ठेचून मला का त्याच्या शर्टावर जय श्री राम लिहिले होत त्यांनी रुद्राक्ष घातले होते म्हणून या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत का याची पण चौकशी होणार म्हणून थोडा जरा भेटाय का आलो काय माहिती ती होती त्याबद्दल बघा काय मी कुटुंबाला भेट देऊन आताच बाहेर आलेलो आहे कुटुंबाच्या भावना समजून घेतलेल्या आहेत काही सत्य जे काही त्यांच्यापर्यंत आहे जी माहिती त्यांच्याकडे होती ती समजून घेतलेली आहे तेवढी महाराष्ट्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आज इथे आलेलो आहे आमचं सरकार हे हिंदुत्वी विचाराचं आहे अशा कुठल्याही घटना कुठल्याही हिंदूवर अगर होत असतील तर ह्या सरकारमध्ये तरी खपवून घेणार नाही आता हे जे काही कार्यक्रम आपला खारघरमध्ये आयोजित केला गेला याच्या नावे जित तुम्हा नावाचा काय आहे आता मुळामध्ये तबलिकी जमाती हा कार्यक्रम आयोजित केला ही तबलिकी जमात ही बँड ऑर्गनायझेशन आहे हे लोक आणि करोनाच्या टायमाला पण हे तबलिकी जमात वाल्यांनी मस्ती केलेली तेव्हा नाटकं केलेली आता मुळामध्ये पन्नास हजारची परवानगी घ्यायची आणि दोन दोन तीन तीन लाख लोक जमा व्हायचे हे कुठल्या अंतर्गत आहे म्हणून या सगळ्या बाबतीची माहिती आज मी ह्यांच्याकडून घेतलेली आहे त्याला कसं तिथून येत असताना जे काही व्हिडिओमध्ये दिसत आहे हेल्मेटनी त्याच्यावर मार ठेटून मार ठेटून मारलं गेलं तो पुली स्टेशन स्टेशनमध्ये गेला पुलिस स्टेशनमध्ये पंधरा वीस मिनिटं त्याची चर्चा झाली बोलणं झालं त्याच्यानंतर तो तिथे कोसळला ही सगळी माहिती आता त्या दिवशी जसं तुम्हाला माहिती असेल की मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र तेव्हाच लिहिलेलं होतं की ह्याची उच्चस्तरीय चौकशी करा आपण केली पाहिजे आणि ह्यात अशा पद्धतीचे कार्यक्रम ज्याच्यामध्ये हिंदूंसंदर्भात आता तिथे जो काही मोहम्मद साद नावाचा कोण धर्मगुरु आलेला असे माहिती देतात तो हिंदूंचा द्वेष करणारा आहे तो विष ओळख ओकणाराच आहे अशा ह्या अतिरेक्यांना आपण कार्यक्रम आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही घेऊन देणार नाही ही भूमिका सरकार म्हणून आमची आहे पण या सगळ्या बाबतीमध्ये जी माहिती आज गोळा केलेली आहे मी आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना स्वतः भेटून ही सगळी माहिती देणार आहे पण आपण खारघर मधल्या राहणाऱ्या हिंदू समाजाला मी विश्वास देतो हे आमचं हिंदुत्व विचाराचं सरकार आहे इथे अशा कुठल्याही घटना सहन होणार नाही शिक्षा होणार आणि ती पण कडक शिक्षा होईल आणि त्याचा अनुभव इकडल्या हिंदू समाजाला होईल कोणीही घाबरू नये जी काय पोलिसांच्या पोलिसांच्या माध्यमातून इथे लोकांमध्ये मा जे काय विश्वास संपन्न करायचा आहे तो फडणवीस साहेबांच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून ते केलं जाईल मी स्वतः इथे बोल आणि ह्या संबंधित ह्या कार्यक्रमाच्या संबंधित जी काय चौकशी करायची आयोजकांवर गुन्हा ह्या अशा पद्धतीचे कार्यक्रम घेतल्यानंतर अगर कोणत नियम कायदे तोडत नसतील तोडत असतील तर आयोजकांवर गुन्हा घेतलाच पाहिजे तर त्या संबंधीची जे बोलणं माझं पोलिसांची झालेलं आहे आता मला पुढच्या कारवाईच्या दृष्टिकोनातून पुढे जायला लागेल अद्याप आरोपी अटक